आता ओला उबेरचे भाडे सरकार ठरवणार का? रॅपिडोला स्वतंत्र परवाना लागणार? हे सगळे प्रश्न सोशल मीडियावर जोरदार चर्चेत आहेत, कारण महाराष्ट्र सरकारनं नुकतेच मोटार व्हेकल ॲग्रिगेटर रूल्स 2025 तयार केलेले आहे. पण या नव्या ड्राफ्टमध्ये नेमकं काय खरं आहे आणि आज काय वेगळा ड्राफ्ट टॉक आहे, चला सोप्या भाषेत समजून घेऊयात. आज आपण पाहणार आहोत सरकारनं ओला, उबेर, रॅपिडोवर कोणते नवे नियम लावलेले आहेत. भारत सरकारच्या वाहतूक मंत्रालयाने नुकतेच मोटार व्हेकल ॲग्रिगेटर गाईडलाईन्स 2025 प्रसिद्ध केले आहेत. या मार्गदर्शन सूचनांनुसार राज्य सरकारने आता ॲप आधारित कॅब, ऑटो आणि बाईक टॅक्सी सेवकांना परवाना, भाडे व सुरक्षा नियमांखाली आणायचं आहे. महाराष्ट्रात काय सुरू आहे? महाराष्ट्राने आधीच बाईक टॅक्सी रूल्स 2025 जाहीर केले आहेत. त्यात EV only वाहन, हेल्मेट परवाना आणि डेटा शेअरिंग नियमित आहेत. आता राज्य सरकारचं ॲग्रिगेटर कॅब पॉलिसी 2025 तयार करते, ज्यामध्ये ओला, उबर, रॅपिडो यांसारख्या कंपन्यांसाठी स्वतंत्र नियम ठेवले जाणार आहेत. फेअर मर्यादा, RTO कडून नियमित तपासणी आणि ॲपवरील ग्राहकांची पारदर्शक माहिती. पण मीडियात सांगितलेले काही आकडे असे आहेत की जसे 22 रुपये 72 प्रति किलोमीटर, 17 रुपये 14 प्रति किलोमीटर आणि ऑफ पीक म्हणजे 17 रुपये. हे अजून अधिकृत GR मध्ये नमूद नाही. महाराष्ट्र सरकारने हे ड्राफ्ट सल्ला मागवण्याच्या टप्प्यात आहे आणि 17 ऑक्टोबर पर्यंत हरकती व सूचना मागवल्या आहेत असं सांगितलं आहे की म्हणजेच अजून अंतिम मंजुरी झालेली नाही. आता याचा निष्कर्ष नेमका काय आहे? ड्राफ्ट रूल्स अजूनही प्रस्तावित आहेत, म्हणजे अंतिम नियम नाहीत. पण महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार दोन्ही ॲप आधारित ट्रान्सपोर्टला कायदेशीर चौकटीत आणण्याच्या दिशेने काम करत आहेत. म्हणजेच सध्या तुम्ही वाचत असलेली काही आकडेवारी अंदाज स्वरूपात आहे, पण धोरण मात्र खरोखर तयार होत आहे हे निश्चित आहे.